अखेर मराठा आरक्षणावर तोडगा निघणार. 5 मिनिटापूर्वी सर्वात मोठा निर्णय. संपूर्ण मराठा समाजामध्ये आनंदाची लाट पसरली आहे. आरक्षणाच्या दुसऱ्या दिवशीच मराठा बांधवांसाठी सरकारने 5 मोठ्या खुशखबर दिल्या आहेत. या खुशखबर ऐकून संपूर्ण मराठा बांधव नाचू लागले आहे. मराठा आरक्षणाचे एक गाव दोन तुकडे होणार असं चित्र दिसू लागले. आज पहिल्यांदाच सरकारतर्फे शिंदे समिती मधील न्यायमूर्ती शिंदे साहेब यांच्या टीमने जरांगे पाटील यांची भेट घेतली. त्यात अत्यंत महत्वाची चर्चा झाली. त्याचा रिपोर्ट मुख्यमंत्र्यांकडे गेला आणि 5 मोठ्या खुशखबर समोर आले आहेत. आजचा दिवस हा विजयाचा आहे. आंदोलकांसाठी ही मोठी आनंदाची बातमी. ही बातमी ऐकून आंदोलकांमध्ये जल्लोष सुरू झाला. सरकारने मराठा बांधवांसाठी आज 5 मोठे निर्णय घेतले, त्यामुळे संपूर्ण मराठा बांधव खुश झाले आहेत. तर एक मोठा निर्णय आज रात्री होणार आहे, त्यामुळे आजची रात्र खूप महत्वाची आहे. पण दिवसभरामध्ये आज ज्या घडामोडी जे निर्णय घेतले गेले, ज्यामुळे मराठा बांधवांमध्ये एक जल्लोषाचं वातावरण आहे. मराठा बांधव नाचू लागले. मराठ्यांचा गनिमी कावा यशस्वी झाला. मराठा आंदोलकांना प्रशासनाचा मोठा दिलासा मिळाला आहे. काय मोठ्या 5 खुशखबर आहेत, काय मोठे निर्णय मराठा बांधवांसाठी झालेले आहे, ज्यामुळे मराठा बांधवांमध्ये एकच आनंदाचं वातावरण निर्माण झाले. आज दिवसाभरात कोणत्या 5 खुशखबर आलेल्या आहेत आणि याचा मराठा आरक्षणावर काय परिणाम होणार, का मराठी बांधव हे आनंदाने नाचू लागले आहेत? शिंदे समिती आणि जरांगे पाटील यांच्यात नेमकं काय ठरलंय? शिंदे समितीने अहवाल मुख्यमंत्र्यांकडे दिल्यानंतर त्याच्यावर काय असा आनंददायी निर्णय घेतलाय? तसेच मंत्रिमंडळाची एक विशेष उपसमिती नेमण्यात आली, ज्यामध्ये राधाकृष्ण विखे पाटील यांनी देखील सरकारची भूमिका स्पष्ट केली. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यावर काय म्हणाले, काय मोठ्या 5 खुशखबर आहेत, चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर माहिती. 28 तारखेला सुरू झालेलं उपोषण, 29 तारखेला सुरू झालेल्या उपोषणाचा आज दुसरा दिवस होता. तब्बल 2 दिवस हे उपोषण सुरू राहिलेलं आहे. आंदोलनाचा आज दुसरा दिवस होता आणि दुसऱ्या दिवशी 5 महत्वाचे निर्णय घेण्यात आले. 5 खुशखबर या आज संपूर्ण राज्यातील मराठा बांधवांना देण्यात आल्या, ज्यामुळे एकच जल्लोषाचं वातावरण पसरलं आहे, आनंदाची लाट पसरली. मराठा बांधवांसाठी खरं तर हा एक मोठा विजय आहे. ही एक विजयाची महत्वाची पायरी आहे. काल रात्री मुंबईत मुसळधार पाऊस झाला. आज दिवसभरही ठिकठिकाणी पाऊस होत होता. आझाद मैदान चिखलानं भरून गेलं होतं. बसायला जागा नव्हती, शौचालयाची व्यवस्था नव्हती. अनेक आंदोलकांना रस्त्यावर टँकर खाली आंघोळ करावी लागली. चिखल पावसातला संघर्ष पण एक गोड बातमी घेऊन आलाय. एक नाही तर 5-5 गोड बातम्या, 5 आनंदाचे निर्णय आज झालेले आहे. मराठा आंदोलकांना आज हे मोठं यश मिळालं आहे. गनिमी कावा यशस्वी झाला. सगळ्या अडचणीवर मात करत आपले मराठी बांधव हक्कासाठी ठामपणे उभे होते. चिखलात उभे राहून पावसात भिजत उपाशी पोटी एकाच गोष्टीची वाट पाहत होते, ते म्हणजे न्यायाची. आणि अखेर त्यांच्या या संघर्षाला एक मोठं यश आलंय. सरकारने मराठा समाजाच्या सहनशीलतेचा अंत न पाहता 5 मोठे आणि सकारात्मक निर्णय घेतले. 5 मोठ्या खुशखबर आलेल्या आहेत. 5 अशा घडामोडी घडल्या आहेत की ज्यामुळे मराठा समाजाच्या चेहऱ्यावर हसू येणार आहेत. मग काय आहेत ते 5 निर्णय, काय मोठ्या 5 खुशखबरी आहे ज्यामुळे आरक्षणाचा मार्ग मोकळा होणार, एक गाव दोन तुकडे होणार. चला जाणून घेऊया आज दिवसाभरात काय घडले, 5 आनंदाच्या बातम्या काय आहेत. सकाळपासून सरकारी पातळीवर वेगाने हालचाली सुरू झाल्या होत्या.
काल दिवसभर काहीच झालं नाही, पण आज सकाळपासूनच सरकार दरबारी प्रचंड हालचाली सुरू झाल्या होत्या. मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली एक मोठी बैठक पार पाडली आणि त्यानंतर न्यायमूर्ती शिंदे त्यांच्या खालील शिंदे समिती थेट मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीसाठी आझाद मैदानात दाखल झाली. आता खरं तर ही बैठक झाली, या बैठकीत काय झालं हे तुम्ही ऐकलं असेल, पण या बैठकीनंतर काय घडलं हे तुम्हाला माहिती नाही, कारण की 4 ते 5 मोठे आनंदाचे निर्णय याच्यानंतर घेण्यात आले आहे, ज्याची कल्पना बऱ्याचशा मराठा बांधवाला नाही, पण खुशखबर असणार आहे. आनंदाची लाट पसरली आहे. पाच जरांगे पाटलांनी आपली भूमिका त्यांच्यासमोर स्पष्टपणे मांडली. ते कुठल्याही गोष्टीसमोर ते वाकले नाही, झुकले नाही, स्पष्टपणे आपलं मत मांडले. सरकार शिंदे समितीला विनाकारण पुढे घालते. त्यांनी सांगितलं आम्हाला सातारा गॅझेटियरनुसार सर्व मराठी कुणबी आहेत, हैदराबादच्या गॅझेटियरनुसार मराठवाड्यातला मराठी कुणबी आहे. ही फक्त अंमलबजावणी हवी, एक तास सुद्धा वेळ देणार नाही. सगळे सोयऱ्यांच्या बाबतीत तडजोड नाही. मराठा आणि कुणबी एकच आहेत. 58 लाख नोंदीचा आधार आहे, त्याचा GR काढा. स्पष्टपणे त्यांनी मत मांडलं. या दोन्ही बैठकीत जोरदार युक्तिवाद झाला. सरकारने आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्याबाबत सकारात्मक दाखवली. पहिला मोठा आनंदाची बातमी याच्यात की गुन्हे मागे घेण्याबाबत सकारात्मक दाखवला. गंभीर स्वरूपाचे गुन्हे वगळता सगळे खटले मागे घेतले जातील असं आश्वासन दिलं आणि एकच हाहाकार, एकच आनंदाची लाट पसरली. दुसरी गोष्ट, 53 आंदोलकांनी आपला जीव गमावला. त्याच्यातल्या पात्र ठरलेल्या 23 जणांच्या कुटुंबाला राज्य परिवहन महामंडळात नोकरीत सामावून घेण्याचा निर्णयही सरकारने जाहीर केला. अतिशय आनंदाची बातमी होती. हा फक्त ट्रेलर होता, कारण की अजून 3 आनंदाच्या बातम्या समोर येणार होत्या. सातारा आणि हैदराबाद गॅझेटियरच्या अंमलबजावणीसाठी एक मिनिटही मिळणार नाही, मात्र औंध आणि बॉम्बे सरकारच्या गॅझेटियरसाठी 2 महिन्याची मुदत देण्याची तयारी ही जरांगे पाटलांनी दाखवली. या वादळी चर्चेनंतर सरकारवर दबाव वाढला आणि दबावपोटी सरकारने 5 आनंदाचे निर्णय घेतले. आरक्षणावर तोडगा निघाला असं म्हणायला हरकत नाही. काय आहेत ते निर्णय ज्यामुळे मराठ्यांचा विजय निश्चित मानला जातोय, चला जाणून घेऊया. एकीकडे चर्चा सुरू असताना दुसरीकडे लाखो मराठा बांधव मुंबईत दाखल होत होते. मध्य रेल्वेने काही ठिकाणी येत होते. तर त्यावेळेस एक मोठा निर्णय घेण्यात आला. प्रशासनाने मराठ्यांना मोठा दिलासा देण्यासाठी रेल्वेच्या बाबतीतला निर्णय घेतला. याचा आंदोलनाशी काही फरक नाहीये किंवा आरक्षणाबाबत नाही, पण मोठी दिलासा देणारा निर्णय होता हा पहिला निर्णय. पहिला निर्णय असा होता की रविवारी मेगा ब्लॉक होता, पण तो मेगा ब्लॉक कॅन्सल केला. रेल्वे प्रशासनाने मेगा ब्लॉक रद्द केला. आता सगळ्या रेल्वे चालणार आहेत, त्यामुळे मराठा आंदोलकांना दिलासा मिळाला. आंदोलनाचं गांभीर्य आता दिल्लीपर्यंत गेलं. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे सरकार सर्वतोपरी प्रयत्न करीत असल्याचं सांगितलं. सर्व मुद्द्यावर सकारात्मक चर्चा झाली आहे असं एकनाथ शिंदे देखील त्या ठिकाणी म्हणाले आहे. जरांगे पाटलांच्या आंदोलनाला तिसरा महत्त्वाचा आनंदाचा जो निर्णय होता तो सांगण्यात येणार आहे. पहिला निर्णय आपण पाहिला, महत्त्वाचे पुढचे 3 निर्णय त्याच्यापेक्षा भयानक आहे. पहा, आंदोलनाचा दुसरा दिवस नाट्यमय घडामोडी घडलेला आहे. शिंदे समिती त्या ठिकाणी त्यांच्यासोबत आली, रेल्वेचा मेगा ब्लॉक रद्द झाला. हा तर एक केवळ दिलासा होता, पण पुढचा निर्णय ऐकल्याशिवाय तुम्ही आनंदाने त्या ठिकाणी भारावून जाताल. मराठी आणि कुणबी एकच आहे, अंमलबजावणी करा. हैदराबाद, सातारा, बॉम्बे गॅझेटियर लागू करा. सातबारा ज्याच्या नोंदी सापडल्या सगळे स्वाऱ्यांना प्रमाणपत्र द्या. आंदोलकांवर गुन्हे मागे घ्या, कायद्यात बसणार आणि टिकणारं आरक्षण द्या. या मागण्या ठामपणे मांडल्या. काल आंदोलनाला एका दिवसाची परवानगी होती, पण आंदोलकांनी दाखवलेली शिस्त हे करून त्याची मुदतवाढ देण्यात आली. आता दुसऱ्यांदा मुदतवाढ, आता आंदोलन आणखी एक दिवस चालणार. अतिशय महत्वाची आणि आनंदाची बातमी. आता आरक्षणावर तोडगा कसा निघतोय, सगळ्यात मोठी आनंदाची बातमी पुढे आहे बघा. मोठा निर्णय होता, आंदोलकांची गैरसोय टाळण्यासाठी मेगा ब्लॉक रद्द केला, ज्यामुळे लाखो आंदोलक मुंबईत येण्या जाण्याची सोय झाली. दुसरा मोठा निर्णय की वंशावळ समिती, लक्षात घ्या, मराठा समाजासाठी संघटित करण्यात आलेली वंशावळ समितीला मुदतवाढ देण्यात आली. अतिशय आनंदाची बातमी, वंशावळ समितीला 30 जून 2026 पर्यंत मुदतवाढ देण्यात आली. तुम्ही बरोबर ऐकले, मराठा कुणबी जात प्रमाणपत्र आणि जात वैधता प्रमाणपत्र देणाऱ्या न्यायमूर्ती शिंदे समितीला आता आणखी 1.5 वर्षापेक्षा जास्त वेळ मिळाला. तिसरा मोठा निर्णय, फक्त समितीला वाढ दिली नाही तर प्रत्येक तालुका स्तरावर तहसीलदारांच्या अध्यक्षतेखाली वंशावळ समिती स्थापन करण्यात येणार आहे. याचा अर्थ आता मराठा बांधवांना हेलपाटे मारायची गरज नाही पुणे नगरला वगैरे नाशिकला, तर त्यांच्या तहसीलदारामार्फत वंशावळी त्यांना मिळणार आहे, त्या ठिकाणी जात प्रमाणपत्र मिळणार आहे. चौथा निर्णय, आंदोलकांना शांततेत मार्ग हे करण्यासाठी त्यांचा चर्चेतून तोडगा काढण्याची तयारी दाखवली आहे. अशा महत्त्वाचे 5 निर्णय त्या ठिकाणी घेण्यात आले. पाचही निर्णय मराठा आरक्षण लढ्यातील एक मोठा विजय होता. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाला आणि लाखो मराठा बांधवांच्या संघर्षाला आलेलं हे पहिलं मोठं यश आहे. जरी अंतिम GR अजून यायचा असला तरी या निर्णयाने आरक्षणाचा मार्ग मोठ्या प्रमाणात सुकर केला आहे. आता ही समिती आता मुख्यमंत्र्यांना हा GR दाखवणार आहे. निर्णय जो आज बैठक झाली जरांगेची तोच अहवाल देणार आहे आणि त्यानंतर याच्यावर आणखी मोठा निर्णय होणार आहे आणि उद्या सकाळी आपल्याला ते समजणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अतिशय मिनिटा मिनिटाचे अपडेट आपण आपल्या चॅनलवरून देत आहोत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.